झटपट रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान motichurladdu कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी मी शंभर ग्रॅम चण्याचे पीठ चाळून घेतले आहे आणि त्यामध्ये exact one fifty M L पाणी टाकले आहे. पाणी टाकताना थोडे थोडे करून टाकायचे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आणि मग व्हिस्कने ते हळूहळू हलवून घ्यायचे आहे आणि साधारणतः अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. त्यामध्ये नंतर पाव चमचा मी मीठ टाकलेले आहे. मग दुधाच्या पिशवीत हा घोळ टाकायचा आहे आणि त्याला वर रबर लावायचे आहे. आता साईडला एकदमच छोटेसे होल आपण कात्रीच्या मदतीने करायचे आहे. होल मात्र खूप छोटे झाले पाहिजे आणि मग बुंदी पाडायला सुरुवात करायची आहे. ही बुंदी किंवा मोती साधारणतः थोडेसे जाड वाटले तर ते तळल्यानंतर मिक्सरमधनं हलके फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर तेलातील बबल्स कमी झाल्यावर हळूच हे मोती हलवून घ्यायचे आहे आणि नंतर ते गाळणीने गाळून घ्यायचे आहे. सगळे तेल खाली जाते. गाळणीतील तेल सगळे कढईत पडले की मग ते सर्व मोती आपण टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत व अशाच प्रकारे सगळे आपण मोती तयार करून घेतलेले आहे. आता पाक तयार करण्यासाठी साधारणतः थ्री फोर्थ कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप पाणी घेतलेले आहे. अर्ध्या कप पाण्यामध्ये मी कलर टाकते आहे, ऑरेंज कलर टाकते आहे. आता हे पाणी साखरेत टाकूया आणि गॅस सुरू करूया. गॅस सुरू केल्यावर पूर्ण साखर वितळेपर्यंत हे आपल्याला मिश्रण हलवायचे आहे. दोन तीन मिनिटांनी पूर्ण साखर वितळलेली आहे आणि छानसा असा पाक तयार झालेला आहे. या पाकात आपण तयार केलेले मोती टाकायचे आहे आणि तेही मस्त हलवून घ्यायचे आहे आणि सिम गॅसवर हे मिश्रण दोन ते तीन मिनिट मस्त एकजीव करून घ्यायचे आहे आणि पूर्ण पाणी त्या मोत्यांनी शोषले पाहिजे.
मिश्रण थोडेसे ड्राय असेल तर एक चमचा पाणी त्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. की एखादा मिनिट या पाण्यात आपण हे मिश्रण शिजू देणार आहे. आता हे मिश्रण लाडू वळण्याइतपत योग्य झाले आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्याला झाकून ठेवूया. साधारणतः दहा ते पंधरा मिनिट आणखीन झाकल्यावर मोती पूर्ण पाणी शोषून घेते आणि मस्त आपण याचे छान लाडू वळू शकतो. आता साधारणतः दहा मिनिटांनी हे मिश्रण एका ताटात काढून घेऊया आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करूया. त्याच्या अगोदर आपण याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप देखील टाकलेले आहे. तेही पातळ आहे बघा, म्हणजे कसं आहे की क्वांटिटी कमी जास्त होणार नाही. घट्ट तूप टाकले तर तूप जास्त होऊ शकतं. आता हे एक जीव करूया आणि थंड करायला ठेवूया. थंड केल्यावर याचे लाडू वळूया. चला तर मग झटपट आपले motichur laddu तयार झालेले आहे. मस्त याचा आस्वाद घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.